shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अकरा सप्टेंबर, वार बुधवार आणि आज आहे ज्येष्ठा गौरींचं पूजन, तसेच आज दुर्गाष्टमी सुद्धा आहे. ज्येष्ठा गौरींचं पूजन म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं पूजन असं म्हटलं जातं. गौरीचं आव्हान अनुराधा नक्षत्रावर, पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर आणि विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. gauripujan म्हणजेच महाशक्तीचं पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजे पार्वती आणि ती शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आव्हान पूजन म्हणजेच घरात भरभराट, आनंद आणि ऐश्वर असं म्हटले जाते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला अशा ठिकाणी मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. हे तांदूळ ठेवल्याने फक्त चोवीस तासातच घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी येत असते. या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर सेवा उपाय जे आहे तर ते केले जातात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल, हातातून वायफळ खर्च होत असेल, आपल्यावरती लक्ष्मी ही प्रसन्न नसेल, तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर आपल्याला आज रात्री हा उपाय करायचा आहे. सायंकाळी तिन्ही सांजेला सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही उपाय केले जातात तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असतं आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे आणि सोबतच आपल्याला मूठभर सातू लागणार आहेत. आत्ता श्रावण महिना संपलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांना शिवामूठ म्हणून सातू अर्पण केले होते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी तांदळाचे सातू लागणार आहेत. या तांदळाच्या सातूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तांदळावरती माता लक्ष्मी ही विराजमान आहे. आणि म्हणून बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही पूजा असते तर त्या पूजेमध्ये हळदी कुंकूसोबत अक्षदा या वापरल्या जातात. जर अक्षदा नसेल तर कुठलीही पूजा ही पूर्ण होत नाही, ती अपूर्ण मानली जाते. आणि म्हणून आज आपल्याला मूठभर सातू जे आहे तर ते घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे सातू नसेल तर तुम्ही मूठभर तांदूळ घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हे मूठभर सातू आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि त्याला एक गाठ द्यायची आहेत. आणि यानंतर एक आसन घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि ती पोटली तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन ती पोटली तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणून अभिमंत्रित करायचे आहेत. तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा म्हटले तरीसुद्धा चालेल. यानंतर न यानंतर ही पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहेत. त्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि ही पोटली तुम्हाला संपूर्ण रात्रभर तिथेच मूर्तीसमोर ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहेत आणि तुमच्या पैसे तिथे तुम्ही ठेवता तर त्या जागेवरती तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवून द्यायची आहेत किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. ही पोटली आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असते. ही पोटली आपल्या घरात असल्याने घरात अखंड लक्ष्मी वास करत असते आणि हा उपाय आजच्या दिवशी करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्ही हा एक उपाय आजच्या दिवशी नक्की करा. तसेच आज दुर्गाष्टमी सुद्धा आहे. दुर्गाष्टमी सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. आजच्या दिवशी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती दोन्हीही साईडने दिवे प्रज्वलित करून लावायचे आहेत. यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच घरामध्ये तुळस असेल तर तुळशीपाशी सतत तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.